पंढरपूर आळंदी बघायचे, ते पण कर्जतमध्ये. चला दाखवतो. हॅलो गाईज, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण कर्जतमधील मिनी पंढरपूर बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आम्ही निघालो आहे आणि दोनच मिनिटाच्या अंतरावर आहे, जास्त काही फारसं लांब नाही आहे. नाईट व्ह्यू पण बघायला मिळेल तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू बघा. टाईम आहे, ऊन खूप आहे. आणि हा बघा आपला समोरच छोटासा मिनी पंढरपूर, जो की आपल्या श्रीराम पुलाच्या नदीच्या काठावर आहे. आणि ही नदी, वाव काय व्ह्यू आहे, हा व्ह्यू बघा. आणि हा आहे श्रीराम पूल. आपण इथून आता जाणार, चला आता जाऊयात. आणि हा आहे आपला मिनी पंढरपूर, जो की बनवण्यात आला आहे नवीन आपले कर्जतमध्ये. आणि हा आहे आपली दहीवली. चला आता जाऊयात आपण समोर. हे बघा आपलं छोटंसं कर्जतमधील मिनी पंढरपूर, रस्त्यावरच आहे आपल्या एकदम लोकेशनमध्ये. आमदार महेंद्र थोरवे यांनी बनवलेली संकल्पना. आणि हे बघा सुंदर असं विठ्ठलांचं दर्शन होतं आहे समोरच. आणि आता हा प्रवेशद्वार आहे, जो की सजावट वगैरे केली आहे, बघू शकता खूपच सुंदरपैकी सजवलेलं आहे. आणि तुम्हाला एक स्पेशल म्हणजे रात्रीचा व्ह्यू पण तुम्हाला मी दाखवणार या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला नाईट व्ह्यू बघायला भेटेल, जो की लाईट वगैरे आहेत. आणि ही बघा नदी, नदीच्या बाजूला एकदम आउट ऑफ टाऊनचा व्ह्यू वाटतोय, आउट ऑफ टाऊन. हे बघा मस्त स्ट्रक्चर बनवलेलं आहे, त्यामध्ये लाईट्स आणि प्लस हे तुम्ही काम बघू शकता कशा पद्धतीने केलेलं आहे, एकदम मस्त वाटतंय. हे आपले आमदार महेंद्र थोरवे यांचं ऑफिस. रस्त्याच्या बाजूला आपलं बॅक साईड आहे, इकडे आपला बस स्टँड वगैरे आहे. आणि हे सुंदर असं बॅक साईडने तुम्हाला बघायला मिळते, खूपच छान वाटतं. ॲक्च्युली इव्हिनिंग आणि नाईट टाईमला खूप भारी वाटतं, because light वगैरे असतात. चला तुम्हाला रात्रीचा पण व्ह्यू दाखवतो मी. हे बघा हा नाईट व्ह्यू आहे, लाईट वगैरे लावलेली, सजावट वगैरे केलेली, एकदम सुंदर असं भारी वाटतंय. मस्त लाईटिंग विटिंग केले, सजावट केली. हे रात्रीचा व्ह्यू आहे भावांनो, बघून घ्या तुमच्यासाठी. मस्त आहे, सुंदर आहे. कर्जतमधील नवीन बनवण्यात आलं आहे, जानेवारीमध्ये उद्घाटन झालेलं. आता नोव्हेंबर आहे म्हणजे एक वर्ष होऊन जाईल एक दोन महिन्यामध्येच. ओके, हे बघा, मस्त सुंदर असा व्ह्यू आहे. इव्हिनिंग टाईमलाच मस्त वाटतं. इव्हिनिंगला पब्लिक खूप येते आणि बसण्यासाठी पण आतमध्ये जागा आहे आणि नदीचा किनारा आहे मस्त. बाय the way, video कसा वाटला तुम्हाला, चांगला वाटला की नाही नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye guys.